नमस्कार आपल्या माऊली उद्योगामध्ये आपण जे महिलांना घरी बसून काम देतोय की एक अडीच हजार रुपये भरून तीन महिन्यासाठी साडेतीन हजार रुपये भरून सहा महिन्यासाठी आणि साडेपाच हजार सा रुपये जर भरले तर आपण एक वर्षासाठी काम देतोय तसंच आज या संभाजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ताई आहेत तर ताई आपल्याकडं साऊंगी या गावातील ताई आहेत ताई आपल्याकडं आज आलं होतं आणि ताईने आपलं सगळं कामाची वगैरे व्यवस्थित माहिती घेतली आणि त्यानंतर ताईंनी तीन महिने काम करण्याचा निर्णय घेतलाय की आज अडीच हजार रुपये भरून ताई आज आपल्या गृह उद्योगात जॉईन झाला तर आज आपण ताईंना विचारूयात की आपल्या ऑफिसला आलं ताईंना कसं वाटलं त्यांच्या मनातील भीती गेली का काम कसं आहे त्यामध्ये ताई कसं वाटलं तुम्हाला काम करून नमस्कार आम्ही सांगून घेऊन आलेलो आहे आणि मावली ग्रह उद्योगला आम्ही सिल्लोड भेटते भेटले त्यानंतर आमच्या असं लक्षात आले तर ग्रह उद्योग खरोखरच जण येऊ शकतो महिलाला आणि आम्ही ते तीन हजार अडीच हजाराचं तीन महिन्यासाठी त्यांच्या पण घरी अगरबत्ती वाट बनवण्यासाठी चाललं आहे समयवाती आणि फुलवाती बनवण्यासाठी हां ताई आज तुम्हाला काय काय दिलंय मी त्याच्यासोबत ती दाखवा सगळ्यांना हा एक किलोचा कॉटन आहे त्या बॅगमध्ये जो आहे तो एक किलोचा कॉटन दिलाय आपण त्या ताईंना आणि त्यासोबतच ह्या फुलवाती आहेत समय वाती आहेत आणि वस्त्रमाळे असं यापैकी जे तुम्हाला छान जमणार येत आहे ते तुम्हाला आपल्याला बनवून पाठवायचं आहे तुम्ही पार्सल पॅक करून वगैरे तुम्हाला सगळं ट्रेनिंग वगैरे मी सगळी व्हिडिओ वगैरे पाठवणारच आहेत त्याचे सोप्या पद्धतीने आपण वाती कशा करायच्यात याबद्दल मी तुम्हाला आता संपूर्ण मार्गदर्शन केलं आहे आणि अजूनही मी तुम्हाला व्हिडिओ वगैरे पाठवणार आहेत तर असंच ज्या ज्या महिलांना करा काम करायचं आपल्या या मौलिकृद्योगाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या इथं ऑफिसला येऊन भेट देऊ शकतात आणि या ताईंनी जसं आज कामाला सुरुवात केली आहे गणेशा केला आहे तसं तुम्ही येऊन इथं भेट देऊन तुम्ही तुमच्या कामाचा श्रीगणेशा करून सुरुवात करावी धन्यवाद धन्यवाद ता ताई धन्यवाद